नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव सध्या काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्व शेतकरी मित्रांसाठी एक विनंती आहे की जे आहे सोयाबीनचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी असेच आहे. आपण सुद्धा आवाज उठवला पाहिजे सरकारच्या विरोधात. कारण जर बघितलं तर जे आहे चार हजार पाचशेने काय होतं तुम्हीच सांगा. काही ठिकाणी तर तीन हजार नऊशे चार हजार बाजारभाव जात आहे. आपण दररोज आवाज उठ उठवत आहे व मात्र मोठ्या प्रमाणात जे आहे आपल्याला साथ या ठिकाणी मिळताना दिसत नाही. दररोज आपण व्हिडिओच्या माध्यमातून सरकारवर टीका या ठिकाणी करत आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे विविध बाजार समित्यांमध्ये खूपच कमी बाजारभाव आहे. सरकारबद्दल कोणी बोलताना दिसत नाही. सारे मूक गिळून गप्प आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात विद्रोह होण्याची गरज आहे. तुम्ही बघा, सोयाबीनचे बाजारभाव तीन हजार नऊशे म्हणजे काहीच नाही. सध्या जर सोयाबीनला बघितलं तर जे आहे तीन हजार नऊशेपासून चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. आणि सोयाबीन नोंदणीची मुदत जी आहे ती एकतीस तारखेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. सरकारी खरेदीची नोंदणी एकतीस तारखेपर्यंत.